विटा येथील बळवंत महाविद्यालयात इंग्रजी व हिंदी विभागामार्फत ती फुलराणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सिक्कीम राज्याचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील हे उपस्थित होते. यामध्ये ज्या कुटुंबाला एक किंवा दोन मुली आहेत अशा पालकांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्याचा आगळावेगळा उपक्रम पार पडला. यावेळी बोलताना सिक्कीम राज्याचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांनी मुलगी हीच जीवनाची सावली आणि माऊलीही असल्याचे मत व्यक्त करत काही किस्से सांगितले व उपस्थितांना हसवून सोडले.
आता या जोडप्याने एकाच मुलीवर समाधान मानलं, काय जे दोन मुली समाधान मानतात. खरं सांगू का तुम्हाला, आता आपण व्यवहारातली माणसं मोकळं बोलूया. समजा एखादा माणूस गेला तर मुलगा रडतो पण आरडत नाही. मुलगा डोळे रडून हसतो वगैरे वगैरे वगैरे, फक्त त्याला काही मुली कुणी येऊ द्या, तो तिथे दिसला की इथून आपल्या बापाचं जे काही कर्तृत्व आहे ते जोराजोरात सांगतात. परवा मी इथं वेळ्या नावाचं गाव आहे तिथे गेलो होतो. तिथं एका हॉटेलमध्ये मी चहा घ्यायचो नेहमी. ते ग्रस्त मोटरीखाली गेले म्हणून मी गेलो. त्यांच्या मुलांनी मला नेलं, बसवलं. मी गेल्यावर त्या जे गेले त्यांची मुलगी, दुसरी एक मुलगी, आई, तिघी साहेब आल्या, ती साहेबाची वाट तुम्ही बघायचा आणि आता साहेबाला तुम्ही कुठं आहे, लवकर चहा आणा, हे सुरू. याचा अर्थ काय? स्त्रीला जे मार्दव आहे ना जन्मापासून, आणि ती फुलराणीच का? ती बालकवींची फुलराणी, ती कविता आहे, आमच्या लहानपणी होती ती. मग ती फुलराणी पु ल देशपांडेची हे फुलराणी आहे. मग फुलराणी हीच का? पेशवे पार्कमध्ये एक छोटीशी रेल्वे आहे, ती फुलराणी आहे. म्हणजे जिला पाहून फुलं पाहण्याचा आनंद मिळतो. आणि फुलाचं वैशिष्ट्य आहे, फुलाला आकार आहे, फुलाला रंग आहे, फुलाला रूप आहे आणि फुलाला गंध आहे. एका गोष्टीला एवढ्या गोष्टी नसतात. फुल बघितले, हा पांढरं शुभ्र आहे, हिरवा चाफाचा हिरवा करा, लपविला असतो तो हिरवा चाफा, सुगंध त्याचा लपेल का आणि प्रीत लपवून लपेल का. ती मुलीची प्रीत लपत नाही. कधीतरी एक मुलगी झाल्यानंतर जो पण बाई म्हणत नाही की आता आपल्याला नग नग हा शब्द बरा आहे, नको हा शब्द जरा मोरला झाला पुढचा नग. आणि काय नग ते नक्की सांगितलं नाही, हिलाच वाढवूया, हिलाच मोठी करूया, ही झाली तर झाशी राणी बी होईल, ही झाली तर इंदिरा गांधी बी होईल, ही झाली तर दलबा हुरजुकी होईल, काय हरकत आहे.
यावेळी हा आगळावेगळा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल पालकांनीही आनंद व्यक्त केला.
खरंच स्त्री ही जगाला घडवत असते, मुलगा असो किंवा मुलगी, तिला सक्षम करण्याचं सामर्थ्य हे स्त्रीमध्येच असतं आणि स्त्रियांची संख्या कमी होणं हे खूप धोकादायक आहे पुढे फ्युचरमध्ये. म्हणूनच स्त्रिया ह्या जास्त संख्येनं वाढल्या पाहिजेत, म्हणजेच मुलींच्या भ्रूणहत्या थांबून मुलींची संख्या वाढली पाहिजे. त्याचबरोबर आजकाल मुली प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत, पायलट असो किंवा मिलिटरीमध्ये असो, प्रत्येक ठिकाणी मुली पुढं आहेत आणि म्हणूनच पालकांनी, समाजानं एकूणच त्यांना पाठिंबा देऊन त्यांना पुढे नेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आणि त्यासाठी हा कार्यक्रम अतिशय सुंदर झालेला आहे, कारण त्यांनी मुलींच्या पालकांना प्रोत्साहनच दिलेलं आहे, थोडक्यात त्यांचं कौतुक केलेलं आहे आणि हाच आदर्श समाजातील इतर लोकांनी घ्यावा, म्हणजे निश्चितच आपल्या भारतातील मुलींची संख्या वाढेल आणि आपला भारत उज्ज्वल होईल.
आम्हाला मुली असण्याचा गर्व खऱ्या अर्थाने तिने आम्हालाच करून दिलेला आहे. आणि खरंच की दिवा हा वातीविना किती व्यर्थ आहे ह्याचंही महत्त्व तिने पटवून दिलेलं आहे समाजाला. आणि असंच मुलींसाठी तिने इथून पुढे हा कार्यक्रम घ्यावा आणि मुलींचं नाव असंच उच्च करावं असं मला वाटतं.
समाजामध्ये आपण पाहतो की मुलींचं स्थान काय आहे, परंतु या कार्यक्रमामुळं निश्चितच अनेक पालकांमध्ये आणि जे सुशिक्षित असतील किंवा अशिक्षित असतील त्यांच्या विचारांमध्ये निश्चितपणे परिवर्तन होईल असा मला विश्वास वाटतोय. आणि ती फुलराणी या कार्यक्रमासाठी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल मी प्रथमतः महाविद्यालयाचे अतिशय मनापूर्वक मनापासून मी आभार मानते.
एका मुलीच्या जन्मानंतर किंवा दोन मुलीच्या जन्मानंतर जे पालक वंशाचा दिवा आपल्या दारात यावा याकरता प्रयत्नशील न होता एवढ्या अपत्यावरच आपला संसार थांबवतात, त्यांचा सत्कार करण्याचा एक आगळावेगळा कार्यक्रम बळवंतराव महाविद्यालयाने केला. त्यामुळं रयतच्या वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जे उपक्रम होतात त्यापेक्षा आगळा वेगळा आणि कदाचित न सुचणारा हा कार्यक्रम या ठिकाणी उज्ज्वलाताई शहा आणि डॉक्टर सनदी या दोन आमच्या मित्रांनी केला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.
Chandrakant Jadhav, seven star news, Vita.